चला आता आता टाइम झाले, सव्वा सहा झाले, आता आम्ही निघतोय.
तुझ्या बॅगेत
तिकडे गेल्यावर दाखवते आता कोण कोण आहे आमच्यासोबत ते पण बघा. चला तू पण येतोय आम्हाला सोडायला. बाबू येतोय ना तू प्लेन मध्ये? हा चल चल ना. नाही येत?
चला तर मित्रांनो, भेटूया आपण नाशिक एअरपोर्टला. आता निघतो आम्ही.
नाशिक एअरपोर्टची आमची पहिली आहे Trip ही. नेहमी आम्ही मुंबईवर एअरपोर्टवरूनच जातो. हे लोक येते आम्हाला सोडायला.
बाबू
चला तर
काय बाबू,
तर पोचले आता आम्ही नाशिक एअरपोर्टला. नाशिक पण इंटरनॅशनल एअरपोर्ट झालेले आहे. मस्त आहे, खूप सुंदर आहे. पण एवढे
फर्स्ट टाइम इंटरनॅशनल आम्हाला मोकळं भेटलेलं आहे इंटरनॅशनल एअरपोर्ट नाशिकचं.
<laughs> आम्ही लवकर आलेले आहे जरा. तर आमच्याबरोबर कोण कोण आहे अजून दाखवते. मस्त आहे, लुक पण छान दिलेला आहे त्यांनी. तर इथे ना पण यायच्या म्हणजे एंट्रीला आहे ना काहीतरी चार्जेस आहे यायचं.
छोटे पण मस्त. नाशिक आंतरराष्ट्रीय विमानतळ, नाशिक इंटरनॅशनल एअरपोर्ट. एअरपोर्टला खूपच शांतता या ठिकाणी. ठीक आहे, नाशिकच्या मानाने चांगलं आहे. गर्दी तर नाही. नवीनच एअरपोर्ट सुरू झालेलं नाशिकमध्ये, बघू शकता गर्दी तर काही नाही. आमची नऊ वाजता फ्लाईट आहे, आम्ही लवकर आलोय, दोन तास आधीच आलोय. बघू शकता, नो वन इयर, कोणीच नाही इकडे. तर मित्रांनो आपण निघालोय नाशिक एअरपोर्टला आहे.
तर आता आमच्याबरोबर आहे एवढे जण आम्ही चाललोय ट्रिपला.
हा आपला मित्र आहे सोमनाथ.
अजून लोकेशन आपण डिस्क्लोज नाही केले, त्याच्यामुळे तिकडे गेल्या मी सांगेल कुठे आपण पोहोचलेलो, कोणत्या एअरपोर्टला चाललोय.
आज मावशी पण आहे आपल्या बरोबर. मावशी कसं वाटतंय?
हा त्यांचा फर्स्ट टाइम आहे, पहिल्यांदा आहे त्यांचा पहिली
फर्स्ट टाइम प्लेनने चालले. हा, are you excited?
plane. <laughs>
तर चला मित्रांनो, आता आपण जाऊ मध्ये चेकिंग करू.
चला तर आता आपण चेकिंग करू आधी. हा आतमध्ये गेला भेटू. चला बाय.
चलो बाय. तुला वीस रुपये दिलेले आहे, आठ दिवस काढायचे बर का.
बोर्डिंग पास बोला, बोर्डिंग पास आणि आधार कार्ड.
ओय बाबू, बाबू इकडे दाखव. चल बाबू बाय
Bye
bye.
Bye.
चला तर आता आपण जाऊ, डिपार्चर करू. प्रस्थान, डिपार्चर.
ते तू सरळ धरून चाल.
सुरुवात तर केली आहे नाशिकने चांगली. बघू आता काय एक्सपिरियन्स आहे मधला.
पण वरती चालू.
हा, चेकिंग तर फुल करताय. <laughs>
वन टू थ्री फोर, हे बघा वन टू थ्री फोर असं करू.
तर मित्रांनो, आपलं आता सिक्युरिटी चेकिंग वगैरे सर्व झालेले आहे, बघू शकता तुम्ही. फ्लाईट तर इथनं काही दिसणार नाही, इथनं बस जाती. त्यांनी ही फ्लाईट बघायला ठेवलंच नाही इथं, डायरेक्ट मध्ये वाट. तर हे इथं करताय नाश्ता.
घेते पकडे
हे बघा, असं पत्रवळे वगैरे आणलंय घरून, चपाती वगैरे.
चपात्या दोन
इकडं हा चालू खजूर खात, चपाती वगैरे.
हा, कारण मग ते मला फ्लाईट मधले सँडविच नाही आवडत.
नाही, फ्ला फ्लाईटमधलं फूड खाऊ पण नका कोणी.
खाऊ पण नका खरे, मला नाही आवडत.
हां,
म्हणजे ज्याला आवडते त्यांनी खा, पण मग आपल्याला नाही.
ज्याला आवडतं त्यांनी खा, पण शक्यतो नका खाऊ.
चपाती नको मला, पराठे आणले, पराठे देऊ.
काय आणलंय इकडं? बटाट्याची चटणी, चपाती, अजून काय, पापड चटणी पण आहे.
काय काय आणलंय दाखव. पापड चटणी
मित्रांनो, असा हलका फुलका नाश्ता तुम्ही पण कॅरी करू शकता. इथं यांचा टॅल्कम पावडर त्यांनी जमा केलाय. आता वहिनी म्हणता मी कसं काय घरी होईल, <laughs> पावडर जमा केलाय.
त्याचं काय आपल्या इथे
आता तिकडे गेल्यावर घेऊन टाका.
ते गावनी हे रोल
बरं छोटा घेतला होता, <laughs> मोठा आहे.
हे ठेवले
ठीक आहे ना, नाशिकच्या मानाने चांगल्या सुविधा आहेत.
पराठे घे, पापड चटणी.
बघू भविष्यात चांगलं मोठं करतील अजून. चला तर मग आपण मग आता फ्लाईटमध्ये गेल्यावर तुम्हाला दाखवतो. मी पण नाश्ता करून घेतो. लुक बघून घ्या, एअरपोर्ट लुक. इशारे तेरे कंगणे थे, करके दिल मंगणे थे, मेरा भी दिल चोरी.
ग्यारा बजे आएगा. एअरपोर्टला आहे मोर, इथं मस्त असा मोर दिसलेला आहे आम्हाला काचेच्या बाहेर, खूप सुंदर आहे. हा मगाशी पिसारा फुलवला होता, थोडे ग्लिम्स आहे त्याचे. फायनली आम्ही आता बोर्ड केली आहे फ्लाईट. आता चालली आमची नऊ वाजेची फ्लाईट आहे. त्यांच्या तिघींचं इकडे आहे सीट, ते तिघं तिकडे बसले, एक साथच घेतले होते.
ठीक आहे, पण असं काही मुंबईच्या एअरपोर्ट सारखी फिलिंग येत नाही इथे. मुंबईचं एअरपोर्ट
थोडं अजून डेव्हलप नाही झालेले आहे. जसे जसे फ्रिक्वेंट फ्लायर्स राहतील ना त्या हिशोबाने ते थोडं अजून डेव्हलप होईल, पण तरी ठीक आहे. पण मग इतकं चालण्यासारखं नाही, जसं मुंबईला खूप एअरपोर्टला चालावं लागतं तसं इथे नाही.
होईल होईल.
इथे एकच ॲक्च्युली इथे एकच एअरलाईन आहे, Indigo Airline.
Easy to travelling.
त्याच्यामुळे. चालेल, चला तर मग आता बघू लँड झाल्यावर मी तुम्हाला परत दाखवते की आम्ही आता कुठे चाललोय. अजून मी रिव्हील नाही केले का आपण कुठे चाललोय. चला तर.
अपनी साथ लाए बैग्स और सामान ओवरहेड बिन्स में ही रखें। यदि आप फ्रीक्वेंट फ्लायर हैं तो आपसे अनुरोध है कि कर्मी दल द्वारा दी गई एयरबस तीन सौ बीस विमान की सुरक्षा जानकारी की तरफ पूरा ध्यान दें। इस विमान में आठ आपातकालीन द्वार हैं, इन पर एग्जिट साइन स्पष्ट रूप से बने हुए हैं और ये निम्नलिखित जगहों पर स्थित हैं।
सोमनाथ
दो विमान में आगे की ओर, चार कैबिन के बीच में, दो विमान के पीछे की तरफ।
ओके ना?
आपातकालीन स्थिति में फर्श पर बने लाइटनिंग सिस्टम की सहायता से आप निकटतम द्वार तक।
वणी बर्गर. चेरी काय खायचंय का तुला? खायचंय का चेरी? का बस दरवेळेस करून म्हणून तू तुला बोललो ना मी विंडो साईडला नको बसू.
चेरीचे कान दुखतंय.
विंडो साईडला बसली तिचे कान दुखतात.
कान दुखले का थोडंसं असं पाणी प्यायचं पण आणि हे खायचं, फ्रूट खायचं एखादं सायट्रिक फ्रूट.
काय नाही आता लँड आता फ्रूट कुठे?
फ्रूट नाहीये पण पाणी पि प्यायला दिले मी तिला आता. आता आपण लँड होऊ थोड्याच वेळात.
हिमालय मॉल.
तर आपण आपण पोहोचले आता आपल्या डेस्टिनेशनला. मी सांगेल उतरल्यावर आपण कुठे पोहोचलेलो आहे.
फायनली आपण आता पोहोचलेलो आहे आपल्याला जिथे यायचं होतं. कुठं आली का?
फायनली आता आपण पोहोचलोय इंदिरा गांधी इंटरनॅशनल एअरपोर्ट, जी आहे आपली कॅपिटल सिटी दिल्ली. दिल्लीला आपण आता पोहोचलेलो आहे. इथून आपली जर्नी चालू होणार आहे. आता तुम्हाला तसं तसं दाखवेल, डेली डेली व्लॉग्स येतील त्याच्यावर तुम्हाला दाखवेल मी आपण कुठे कुठे जाणार आहे. पण सध्या फर्स्ट आहे आपल्या दिल्लीला आहे.
चला आता आपण आपले बॅग्स हा बॅग्स घेऊ इथनं.
बॅग येत आहेत, चला तोपर्यंत घेऊन. तो फायनली आपण आता पोहोचलोय आपली आपण इंदिरा गांधी इंटरनॅशनल एअरपोर्टला पोहोचले, जी आपली इंडियाची कॅपिटल सिटी आहे दिल्ली. तिथे आम्ही पोहोचलेलो आहे. तिथून आमची इथून आमची जर्नी स्टार्ट होणार आहे आता. दिल्लीला तसा <laughs> दिल्लीला हॉल्ट आहे आपल्या इथे. त्याच्यानंतर आपण तसं पुढे पुढे तुम्हाला लॉग येत जाईल कुठे कुठे आपण व्हिजिट करणार आहे. तसं पाच सहा सिटीज घेतलेले आहे आपण. चला तर मग आता बघूया. आपण आता चाललोय हॉटेलला चेक इन करायला. भेटूया आपण तिकडे गेल्यावर.
त्याच्या आधी त्याच्या पुढे गेलो आपण.
संध्याकाळची थंडी
ये दिल्ली है मेरी जान.
मुंबईवर.
नहीं, दिल्ली से अच्छा मुंबई है.
दिल्ली अच्छी भी है.
हाँ नहीं, ये ट्रैफिक की वजह से बहुत ये करा है.
ट्रैफिक तो रहता है दिल्ली.
तर आपण पोहोचलोय दिल्लीला. तसं बघितलं होतं तुम्ही तसं मगाशी. तर आता आम्ही झालोय फ्रेश. आता चाललोय आम्ही लोटस टेम्पल बघायला. तिथून अजून एक दोन स्पॉट बघू, कारण आता उशीर झालेला आहे आम्हाला तसं. तर बघू आता कोणते कोणते स्पॉट्स होते. लोटस टेम्पलला गेली का मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. सगळ्यांची झालेली तयारी.
ठीक थोडं घेतोय ना. तर हे मित्रांनो, हे आहे दिल्लीचं लोटस टेम्पल. लोटस टेम्पल खूप गर्दी इकडे. तर बघू, इथं आपण एंट्री केलेली आहे.
आता आम्ही आलोय लोटस टेम्पलला. खूप गर्दी आहे इथे, बघू शकता तुम्ही. वाजले संध्याकाळचे साडेतीन. खूप सुंदर आहे, एकदम मस्त. पण गरम वगैरे नाहीये, थंडी आहे थोडीशी, जास्ती गरम नाहीये. चला तर आपण चाललोय आता दुसऱ्या डेस्टिनेशनला. तिकडे गेल्यावर दाखवते मी. चला तर बाय.
चांदणी चौकला
आता आम्ही आलोय रेड फोर्टला. थोडा टाइम झाला ऍक्च्युली आम्हाला, तर ते आता बंद होते. बघू आता भेटते का नाही आम्हाला बघायला.
खूप गर्दी इकडे, खूप बेकार गर्दी.
खूप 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 गर्दी, खूप.
जे
सुट्ट्या अजून लागले नाही, पण मग तरी पण खूप गर्दी खूप आहे दिल्लीला ना, खूपच गर्दी आहे.
वीस पाच मिनिटं जिथ जिथं जिथं पाच मिनिटाचा अंतर असेल तिथं जायला एक तास लागतो, अर्धा तास एक तास.
म्हणजे सगळीकडेच आहे. लोटस टेम्पलला पण होते का हो. पण अजून म्हणजे उन्हाळा असं एवढं नाही जाणवत आहे. नाशिकला तर खूपच आहे, पण मग इथे नाही एवढं वाटत आहे.
हा, इकडे एवढं ऊन नाही लागत.
इथं थोडं गा गारवा पण वाटतंय. हे असं आहे रेड फोर्ट, खूप सुंदर आहे. चला तर बघू भेटते का. मी तुम्हाला जर गेली आतमध्ये तर दाखवते मी तशी. चेरी चला.
खूप सारी गर्दी आहे मित्रांनो. टाइम तर ऑलरेडी झालेला आहे आणि गेट पण बंद झालेला आहे. तुम्ही बघू शकता लाल किल्ला आपला.
पण लोकेशन एकदम जबरदस्त आहे, मस्त आहे, एकदम भारी.
आपले मोदीजी इकडनंच भाषण देतात पंधरा ऑगस्टला.
हम्म
थोडं लवकर यायला पाहिलं होतं, भेटला असतं. तर चला आता पुढे जाऊ, चांदणी चौक, जामा मस्जिद बघू असेल ते तर.
हे बघा मित्रांनो, दिल्ली, दिल्लीची गर्दी. तिकडे जामा मस्जिद, तिकडे आपलं मंदिर, जैन मंदिर. खतरनाक गर्दी.
चला, आम्ही आता चाललोय रिक्षानी चांदणी चौक मार्केटला. आता रेड किल्ला बघितला, आता चाललोय चांदणी चौक मार्केटला. हे बसले पुढे. ओय, आम्ही बसले रिक्षामध्ये. चला तर मग आता तिकडे मार्केटमध्ये गेलाय मी दाखव.
नो, आता आपण खातो चांदणी चौक मध्ये आलेलो आहे आपण. तुम्ही बघू शकता गर्दी इकडं, खतरनाक मार्केट आहे. आता हे आपण घेतोय दौलत की चाट, इथलं फेमस आहे मलाई बर्फी, मलाई गोड आहे, हा गोड गोड आहे. टेस्ट कर का,
खूप दिवसाचं खायचं होतं.
तिला खूप दिवसाचं खायचं होतं. काय कसं आहे का
छान.
मलाई बर्फी?
अहो हा, म्हणजे दुधाचं कसं राहतं हो ते, फोम फोम तयार करतात दुधाचं तसे.
दौलत की चाट.
मिक्स करून चांगलं आहे का? मिक्स करून काय चांगलं आहे? म्हणजे घसा बिसा नाही झाला? नाही.
चला मग मी पण टेस्ट करतो. नाही,
हा,
हा कपड्याचा मार्केट आहे इकडे, चांदणी चौक मधला कपड्याचा मार्केट. दीडशे रुपये फिक्स आहे. हे आपलं फॅशन स्ट्रीट सारखं आहे.
कितने का है? ए, बेल्ट पाहिजे का तुम्हाला?
कितीला? किती? हा बेल्ट बघा मित्रांनो, मला बेल्ट पाहिजे होता. त्याच्यावर किंमत बघा, प्युअर लेदरचा म्हणतो तो, पंधराशे रुपयाचा आहे, शंभर रुपयाला घेतलाय. अशा प्रकारे वुडलँडचा आहे ओरिजिनल. हा, दिल्ली. इथं मध्ये रस्त्यात गुरुद्वारा आहे, बघून घ्या. जायचं का मध्ये जायचं का? हे बघा मित्रांनो, राम लड्डू. कशी का टेस्ट? चेरी कशी?
काहीतरी नवीन आयटम.
मिरची पण आहे.
चटणी बरं चांगलं लागतं, असं नाही.
असं वाटतंय. हम्म,
हे मला आवडलंय ते चटणी आणि ते लय भारी आहे.
याच्याबरोबर जाऊन येऊ.
हे चटणी मस्त आहे.
चांगलं आहे हे नाही.
हा, ते स्टार फ्रूट आहे आणि हे रताळे, स्वीट पोटॅटो.
कितने काय काय पाहिजे लो?
हे स्वीट पोटॅटो.
स्वीट पोटॅटो, स्वीट पोटॅटो का मिक्स? मिक्स देते. हा, मिक्स देतो ना.
घ्या घ्या.
घ्या घ्या, टेस्ट करा. बघा ना, बघा ना.
शंभर मध्ये तीन किती? तीस रुपये आहेत का?
ए दोनशे तू माझंच खाई, मला आधी बघू दे.
आहे का? चांगला आहे, चांगला आहे. आता आपण चाललो इंडिया गेटला. तिकडे इंडिया गेटला चांगला एरिया इकडच्यापेक्षा. बघू आता तिकडे गेल्यावर. एक नंबर दिसतो मित्रांनो, आहे हा इंडिया गेट. चला आता आपण मध्ये जाऊ. इंडिया गेट आलो आपण, मस्त वाटतं. पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला खूप खतरनाक वातावरण असते. लहान पोराला काय कळणार आहे? मागचं दिसत.